संवाद आपल्या माणसांसोबत उपक्रमात एम पी एस सी परीक्षेत सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर पदावर निवड झालेल्या सौ सोनाली भुजबळ नेवसे यांची प्रेरणादायी मुलाखत. दिवाळी सणातील पाडव्याच्या शुभमुहूर्तापासून माळीगल्ली भिंगार येथे श्री संत शिरोमणी सावता माळी मंदिरात माळी समाज भिंगार यांच्या वतीनं संवाद आपल्या माणसांसोबत हा उपक्रम सुरू झाला आहे. समाजातील यशस्वी व्यक्तींच्या प्रेरणादायी प्रवासाची माहिती पालक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश या उपक्रमामागे आहे. या उपक्रमांतर्गत एम पी एस सी म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर म्हणजे एस टी आय पदावर यश मिळवलेल्या सौ सोनाली भुजबळ नेवसे यांची विशेष मुलाखत घेण्यात आली. ही मुलाखत प्राध्यापिका सीमा मेहर मॅडम यांनी अत्यंत मनमोकळ्या आणि प्रेरणादायी पद्धतीनं घेऊन उपस्थितांना सोनाली यांच्या संपूर्ण प्रवासाची माहिती दिली. मुलाखतीदरम्यान सोनाली यांनी आपल्या यशाचे महत्त्वाचे मुद्दे उपस्थितांसमोर मांडले. स्पर्धा परीक्षा म्हणजे दीर्घ शर्यत असून दररोज सातत्यानं काही तास मनापासून अभ्यास केला तर यश मिळू शकतं, असे त्या म्हणाल्या. वेळ व्यवस्थापनाबाबत बोलताना त्यांनी मोबाईल आणि सोशल मीडियाला मर्यादा घालून दररोज ठराविक अभ्यासक्रम पूर्ण करण्यावर भर दिल्याचे सांगितले. माहेर आणि सासरचे कुटुंबीय आणि समाजाच्या पाठिंब्यामुळेच योग्य दिशेनं प्रयत्न करणे शक्य झाल्याचेही त्यांनी नमूद केले. एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना संदेश देताना त्यांनी निराश होऊ नका, सातत्य, आत्मविश्वास आणि नियमित अभ्यास ही तीन सूत्रे पाळली तर यश नक्कीच मिळते, असा प्रेरणादायी संदेश दिला. उपस्थित विद्यार्थ्यांनी त्यांच्या शब्दांचा मनापासून स्वीकार केला. कार्यक्रमात सोनाली भुजबळ नेवसे यांचा माळी समाज भिंगारच्या वतीने शॉल, पुस्तक, पेन, गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. प्राध्यापिका सीना मेहर मॅडम यांनी घेतलेल्या मुलाखतीमुळे त्यांच्या संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवासातील विविध टप्पे समाजासमोर आले. याप्रसंगी माळी समाजातील राजेंद्र झोडगे, महेश राजेंद्र झोडगे, सुनील राऊत, कैलाशराव दळवी, सौरभ भैया धाडगे, निलेश रासकर, वैभव पांढरे, लखन टेके, गणेश बोधले, जितेंद्र पांढरे, सौ अलका पांढरे, सौ ज्योती राऊत, सौ अपर्णा पांढरे, सौ शीतल पांढरे, सौ पूनम पांढरे, मंगर नेवसे, विनायक नेवसे, हितेश नेवसे, सनी भुजबळ, अक्षय भुजबळ, संतोष गोंधळे, जालिंदर शिंदे सर, किशोर फुलारी यांच्यासह अनेक महिला, तरुण आणि विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती.
कार्यक्रमानंतर परिसरात भक्ती आणि आनंदाचा सुंदर संगम अनुभवायला मिळाला. कार्यक्रमाच्या शेवटी सौ सोनाली भुजबळ नेवसे यांनी संवाद आपल्या माणसांसोबत हा प्रेरणादायी उपक्रम आयोजित केल्याबद्दल सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. समाजानं दाखवलेला विश्वास, प्रेम आणि पाठिंबा आपल्याला आणखी जबाबदारीची जाणीव करून देतो, असे त्यांनी सांगितले. तसेच भविष्यात अशा उपक्रमांमुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सूत्रसंचलन साहित्यिक, अभिनेते, प्रेरणादायी संवाद व्याख्याते, माळी समाजाचे विश्वस्त सुनील राऊत यांनी.
सावतामाळी समाज ट्रस्ट, माळगल्ली, भिंगार येथे मागच्या महिन्यापासून, पाडव्यापासून जो उपक्रम चालू केलेला आहे बुवा, जे आदर्श अं, अधिकारी येतं, आदर्श कन्या येतं, यांची आपण अं, दर महिन्याला मुलाखत घेऊन ते कसे घडले आणि त्याबाबत त्यांच्याकडून अं, एक मुलाखत घेऊन एक उपक्रम चालू केलेला आहे. त्या त्याबद्दल अ, सुनील अ, राऊत यांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी समाजातर्फे त्यांचे आणि सर्वांचे आभार मानत आहे. धन्यवाद.
अं, आज सोनाली, आम्हाला खूप तुझा अभिमान वाटतोय की आज भिंगारची मुलगी एस टी आय ह्या पदावर आली आहे. आज आमच्या घरातलं कोणीतरी ह्या पदावर आलंय, याचा आज आम्ही आम्हाला नक्कीच अभिमान वाटतोय. आणि इथून पुढे तुझ्या जो वाटचाल जी आहे तुझी, त्यासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद तू आली.
मी सोनाली विजयकुमार भुजबळ उर्फ सौ सोनाली हितेश नेवसे आज अ, सावित्रीबाई फुले सेवाभावी सेवाभावी संस्था, सावतामाळी समाज भिंगार यांच्यातर्फे यांनी आज माझा जो काही सत्कार आयोजित केला व जी काही माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
सांगाल का?
अधिकारी हो- होणं हे माझं पहिल्यापासून स्वप्न नव्हतं, पण मी इकडं अधिकारी या पदापर्यंत, एक मिनिट पॉज घे.
शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी की सध्या जे परी- स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, जे स्पर्धा परीक्षा देत आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण काय सांगाल किंवा त्यांना काय मार्गदर्शन कराल?
स्पर्धा परीक्षा क्षेत्र जर तुम्ही निवडलं असेल तर पहिली गोष्ट, तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राचे जे बायबल म्हटलं जातं, पीवायक्यू आणि सिलेबस, त्याचं योग्य अनालिसिस करून मग तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आणि इथं फक्त वाचनच न करता त्या वाचनाबरोबर, आपली ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे, वाचनच न करता त्या वाचनासोबतच रिव्हिजन आणि त्याचा सराव केला पाहिजे. मिनिमम डेटा मॅक्झिमम रिव्हिजन केली पाहिजे. आणि मला तरी असं वाटतंय, success is not a luck, success is a game of your sacrifice and your hard work. त्यामुळे याची तुम्ही सांगड घातली तर नक्कीच तुम्ही तुम्हीही एका दिवशी अधिकारी होऊ शकाल असं मला वाटतं. तुम्हाला त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
आज या ठिकाणी सावित्रीबाई फुले सेवाभावी संस्था माळी समाज यांच्या वतीने सौ सोनाली हितेश नेवसे भुजबळ यांचा
या S T I sales tax inspector या पदापर्यंत पोहोचल्या. त्या या क्षेत्रामध्ये खूप यशस्वी झाल्या, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि आम्हा भिंगारवासियांना खूप अभिमान आहे की त्या एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचू शकल्या. त्यांची जिद्द, त्यांचे कष्ट, त्यांची चिकाटी या सगळ्या गोष्टींमुळे त्यांनी हे यश आज मिळवलेलं आहे असं त्यांच्या बोलण्यातून आलं. आणि असंच प्रत्येक विद्यार्थ्यांनी जिद्द ठेवली यश मिळवण्यासाठी, तेवढे कष्ट घेतले, कन्सिस्टन्सी, सातत्य तेवढं ठेवलं तर नक्कीच प्रत्येक विद्यार्थी आज या पदापर्यंत पोहोचू शकेल. आणि याच पदापर्यंत नाही तर जे आपला ज्या पदाकडे आपला किंवा ज्या आपण यश मिळवू शकतो, जिकडे आपल्या जाण्याचा कल आहे त्या मार्गाने जरी जायचं म्हटलं तरी आपली सुरुवातीपासनं तेवढी जिद्द पाहिजे, तेवढे कष्ट करण्याची तयारी पाहिजे आणि सातत्य ठेवलं तर नक्कीच कुठलं क्षेत्र असं नाही की जिथे आपल्या जे आपण पार करू शकत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी जिद्द ठेवावी लागते. एवढंच आज मॅडमच्या बोलण्यातून आलं. धन्यवाद मॅडम, आपण आपला बहुमूल्य वेळ काढून या ठिकाणी आमच्या आग्रहाखातर आलात. तुमचा वेळ, तुमचा बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार मानते. एवढे बोलून.
नमस्कार. अ, आज मी सावतामाळी समाज भिंगार अहिल्यानगर या मंचामार्फत थोडी अ, माझ्या बहिणीबद्दल थोडी माहिती देऊ इच्छितो. आता नुकतेच दोन हजार चोवीस साली अ, घेण्यात आलेल्या एम पी एस सी मार्फत एस टी आय परीक्षेत माझी बहीण उत्तीर्ण झालेली आहे. तर अ, माझ्या बहिणीचा थोडक्यात अ, प्रवास अ, सांगू इच्छितो मी की M S C computer science हे शिक्षण झाल्यानंतर दोन वर्ष माझी बहीण I T क्षेत्रात जॉब करत होती. त्याच्यानंतर अ, थोडं अ, घरात प्रशास प्रशासकीय सेवेमध्ये माझे वडील असल्यामुळे तिची इच्छा कायम अ, श- शासकीय प्रशासकीय अधिकारी होण्यातच होती. तर त्यामुळे तिने तिचा आय टीचा जॉब क्विट करून अ, तिने ह्या क्षेत्राची म्हणजे ह्या क्षेत्रात जाण्याची अ, आम्हाला इच्छा दाखवली. तर त्याच्यानंतर तिचा एम पी एस सीचा प्रवास दोन हजार वीस साली सुरू झाला. दोन हजार वीस मध्ये वीस ते चोवीस ह्या चार वर्षात अ, तिने कंटिन्यू म्हणजे प्रिलियम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू याच्यात अ, तिची निवड होत गेली. पण दुर्दैवाने तिला अ, तिचा कट ऑफ मध्ये अ, एक किंवा दोन अशा मार्काने तिला अपयश भेटत होतं. तर त्यानंतर थोडीशी दोन हजार चोवीस मध्ये अ, तिने आम्हाला म्हणजे अ, ती आम्हाला म्हणत होती की मला प्लॅन बी चा विचार अ, करू इच्छिते मी. तर पण आम्ही घरच्यांनी आणि तिच्या सासरच्यांनी सगळ्यांनी तिला मोटिवेट केलं की ती करू शकते हे. तर त्यानंतर मग तिने परत दोन हजार चोवीस मध्ये यासाठी तयारी पूर्णपणे पू- एकजुटीने तयारी केली आणि दोन हजार पंचवीस मध्ये तिला याची म्हणजे एस टी I पदी तिची नवड निवड झालेली आहे आणि तिला भुजबळ आणि नेवसे या दोन्ही परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा आणि भावी वाटचालीस तिला अजून पदोन्नती व्हावी आणि तिचं आयुष्य सुखात जावं. तिची.